नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपला भाग चालला 128वा, प्रकरण चाललंय 14वं, सुषिम मार्ग को अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 4 ते 6. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
चलो चलो सब कोई कहे मोहि अंदेशा और, साहब सुपर नहीं है जाएंगे किस ठोर। चलो चलो सब कोई कहे मोहि अंदेशा और, साहब सुपर नहीं है जाएंगे किस ठोर।
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अंदेसा, अंदेसा म्हणजे संशय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सर्व लोक म्हणतात की चला चला, पण माझ्या मनात एक संशय आहे. भगवंतांशी जर परिचय नसेल तर इथून कोणत्या जागी जाणार? प्रत्येकजण म्हणतो ब्रह्मप्राप्ती, आत्मप्राप्ती करून घ्यायला हवी असं सांगत असतो. त्या दृष्टीने आपापल्या परीने प्रयत्नही करत असतो. पण आत्मप्राप्ती करून घ्यायची म्हणजे नेमकं काय करायचं याची माहिती काहीच नसते. तर आपण आता ह्याच्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
चला चला तर सारे म्हणते संशय मनी राहतो, परमात्म्याशी परिचय नाही कोठे जाईल मग तो. चला चला तर सारे म्हणते संशय मनी राहतो, परमात्म्याशी परिचय नाही कोठे जाईल मग तो.
पुढचा पाचवा दोहा ऐकूयात.
जाइबे को जागा नहीं रहिबे को नहीं ठोर, कहे कबीरा संत हो अविगति की गति और. जाइबे को जागा नहीं रहिबे को नहीं ठोर, कहे कबीरा संत हो अविगत की गति और.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अविगत. अविगत म्हणजे न जाणता योग्य किंवा अज्ञेय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. या संसारातून निघून जाण्याविषयी जाग येतच नाही, म्हणजे जाण्याची खरं तर इच्छाच नाही आहे आणि इथे तर कायमस्वरूपी राहण्यासाठी आपल्याला जागा पण नाही. म्हणून कबीर म्हणतायत की हे सज्जनांनो, अज्ञेयाची गती काही औरच आहे. सर्वसामान्यपणे मनुष्याची या जगातून जाण्याची इच्छाच नसते. खुशाल विषय वासनेत लिप्त होऊन राहतच असतो. पण कितीही जरी इच्छा नसली तरी एक ना एक दिवस हे जग सोडून जावंच लागतं. इथे तर कायमस्वरूपी राहता येत नाही. इथे हे स्थान सोडायचं तर मग जायचं कुठे याची पण माहिती नाही. म्हणून कबीर म्हणतायत की ब्रह्मापर्यंत पोचण्यासाठी ज्ञाननेत्र उघडलेले नाही आहेत आणि ह्या जगात नेहमी राहण्यासाठी देखील स्थान नाही आहे. मग हे सज्जनांनो, ब्रह्मप्राप्तीचा मार्ग सामान्यपणे कळणारा नाही आहे, कारण तो अगम्य आहे. ब्रह्माचं कोणतं विशिष्ट स्थानच नाही आहे, ते सर्वत्र भरून राहिलेलं आहे आणि त्यामुळेच ते अमुक ठिकाणी आहे असं म्हणणं काही संभवतच नाही. मग त्या परमपदी जायची किंवा तिथे स्थिर राहण्याची गोष्ट कशी काय करणार? तिथे जाण्याचा मार्गसुद्धा सूक्ष्मच आहे. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
जाण्यासाठी जग येईना, राहण्यास ना स्थान. अज्ञेयाची गती वेगळी, सांगे कोण सुजान. जाण्यासाठी जाग येईना, राहण्यास ना स्थान. अज्ञेयाची गती वेगळी, सांगे कोण सुजान.
पुढचा सहावा दोहा आपण ऐकूयात.
कबीरा मार्ग कठीण है, कोई न सकई जाई. गए ते बहुड़े नहीं, कुशल कहे को आई. कबीरा मार्ग कठिन है, कोई न सकई जाई. गए ते बहुडे नहीं कुशल कहे को आई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बहुडे, बहुडे म्हणजे परत फिरणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की भगवंताकडे जाण्याचा मार्ग कठीण आहे, तिथे कुणी जाऊ शकतच नाही. जे या जगातून निघून गेले ते तेथील कुशल सांगण्यासाठी पुन्हा परत आलेलेही नाहीत. मग तेथील खबरबात कळणार तरी कशी? तर कबीर म्हणतात की परमात्म्यापर्यंत पोचण्याचा मार्ग अत्याधिक कठीण आहे. तिथे एखादाच पोचू शकतो आणि जे तिथे कठीण साधना करून पोचतात ते आवागमनापासून मुक्त होतात, म्हणजेच ते पुन्हा इथे येत नाहीत. ही झाली ज्ञानी लोकांची गोष्ट. पण जे अज्ञानी आहेत तेही तेथील खबरबात सांगायला काही परत येत नाहीत. मग तिथला कुशल समाचार आपल्याला कोण बरं सांगेल? त्या मार्गाची आपल्याला कोण बरं माहिती देणार? म्हणजेच एकूणच ब्रह्मप्राप्तीचा मार्ग कठीण आहे, तिथपर्यंत कोणी पोचूच शकत नाही. आणि जे पोचतात ते ब्रह्मतत्वाशी एकरूप होऊन जातात, त्यामुळे त्या मार्गाची माहिती कोणालाही कळत नाही. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि ह्या साखीबरोबरच आपला भाग आपण संपवूयात. पण जाता जाता एक निवेदन करते आहे. सौ Manisha Abhyankar लिखित कबीर चरित्र आणि ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायाची विवेचनासह पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत. सर्व पुस्तकं जीवन जोशी, अथर्व प्रकाशन यांच्याकडे मिळतील. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेला आहे. तसंच कबीर यांच्या दोह्यांची 1 ते 13 प्रकरणं अथर्व प्रकाशनातर्फे लवकरच प्रसिद्ध होतील. धन्यवाद. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
कबीर सांगे कठीण मार्ग हा जाणू न शके कोणी. गेले ते नाही परतले कुशल सांगण्या कोणी. कबीर सांगे कठीण मार्ग हा जाणू शके ना कोणी. गेले ते नाही परतले कुशल सांगण्या कोणी.